8 तारखेला जे मैदान आहे बरडकरांचं, त्या मैदानाला मित्र असं म्हणतात त्या, म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण संघटनेवर पदाधिकारी आहे ते एकतर त्यांना पण काहीतरी काम असते. दररोज 3 वाजले का नाही की मोबाईल वाजायला सुरुवात होते की बाबा असं झालंय तसं झालंय. तर मला असं वाटतं की आता 8 तारखेला जे मैदान आहे त्या आयोजकांनीच नियम करावे. जर बाबा एखादा कॉम्प्लिकेटेड असेल तर आयोजकांनीच फक्त संघटनेला विचारावं की बाबा इथं आम्ही काय करू, आणि संघटना जो निर्णय दिला तो आयोजकांना दिला ना आयोजकांनी तो डिक्लेअर करायचा.
हां. हो हो.
कारण बैलगाडी मालक हा अन्याय झाल्यानंतर तुम्ही नक्की संघटनेचं दार वाजवलं पाहिजे, परंतु काही गोष्टी दिसत असताना पण काही लोक ॲक्सेप्ट करत नसतील तर मग जरा कुठेतरी कारण ते जर थांबले तर मग आपल्याला कोण करणार हे आणि कोण पुढं होऊन करणार. म्हणून मला एक असं वाटतंय, जर आपलं हे क्षेत्र अतिशय प्रेमानं चाललंय, आपुलकीनं चाललंय, कोण कोणाच्या नात्यातला नसताना एवढा एकमेकाला आपण जीव लावायला लागलोय, तर जरा कुठंतरी जे काय असेल ते निदान ॲक्सेप्ट करा, जास्त काय नाही, निदान ॲक्सेप्ट करा. आणि थांबलं म्हणून काही लगेच हे होत नाही हो. उद्या लगेच आता मगाशी तात्यांनी चांगलं उदाहरण दिलं की झऱ्याच्या ह्याच्यात ड्रायव्हर नसताना गाड्या बसतात, मग का त्या बैलांना मारायचंय किंवा का त्या बैलांना पुढं सोडायचंय. एक चांगली जर सवय लावली तर चांगलंच होईल आणि चांगल्यासाठीच आपण आणि आपलं क्षेत्र आपणच सुधारवलं पाहिजे ना. तुमची मीडिया सुधारवू शकते ना दुसरं कोण सुधारवू शकतं ना कोण नाही, तर त्यासाठी आपणच आपलं काम केलं पाहिजे. नाहीतर मग किती पण काय पण केलं मग आपलं दरवेळेला चालेल. आणि सगळे बऱ्यापैकी आता काही लोक तसं बघायला गेलं तर बैलगाडी शर्यत परंपरेची आहे. आता आम्ही पण त्यात गेले 18-19 वर्ष काम करतोय, पण काही जण अजून त्या शर्यतीकडे बघताना म्हणतात काय काम नसले का तुम्ही करता, पण त्यात काय आनंद आहे काय सुख आहे हे आपल्याला माहिती आहे. पण आपलं जर आनंद आणि आपलं सुख त्या शर्यतीत आहे तर ती शर्यतीची आपण परंपरा टिकवताना नियम का पाळले नाहीत पाहिजे, नियम हे पाळले पाहिजे.
बरोबर आहे.
मग ते नियम आपल्यासाठी आहेत. आता आजचा नवीन प्रकाराला आम्ही सांगतोय की नियम हा संघटनेकडनं नाही आहे, ह्याच्यावर नियम नाही आहे, तर आपण त्यांना पर्यायी काहीतरी मार्ग काढलेला होता की असं नव्हतं केलं.
हां.
बरं, त्याला आयोजकांनी पण 2 बक्षिसं वाढवली, तरी पण आपण जर थांबलोच नाही तर मग हे कोण सोडवणार. मग कुठंतरी आपण सगळ्यांनी मिळून ह्याचा विचार केला पाहिजे. बट चांगलं काय, चांगल्याला चांगलं म्हणा, वाईटला वाईट म्हणा, त्याबद्दल आपण काय म्हणणार नाही. पण समजून पण घेत नाहीत काही लोक. सरळ म्हणतात मग तिथं असं झालं, तिथं तसं झालं. हो मान्य आहे, तिथं तसं झालं, पण आता इथनं पुढं तिथं तसं झालंय तर तिथनं पुढं होतंय का तसं? नाही होत. तिथं बदल झाला नियमामध्ये. कुठं पाय होता तर पायाच्या समांतर रेषेवर पाय असला तरी गाड्या बाद केलेल्या आहेत काही मैदानात. आता पाय असून पण देतात, फक्त पाय फोडून असावं तरी काय काय जणांचं पाय फोडच येतात. आता आम्हाला पण कळतंय ते बैलच आहे, ते सुट्टी मेकरची गडबड होती खाली, हो मान्य आहे, पण सुट्टी मेकरनं पाय मागच घेतला पाहिजे. आता पर्याय नाही, सगळ्यांना नियम आहे तर आपल्याला पण नियम पाहिजे. बरं, आज तुमची गाडी पुढं सुटली, मागे दुसरी सुटली, मग नुकसान कोणा झालं?
त्या दुसऱ्या झालं, मग तो काय वेगळा आहे का? तो आपल्यातलाच कोणतरी आहे ना. आणि सगळे फक्त सांगतायत की तो हां ती माझ्या मित्राचे, मी काय त्यांच्यावर अन्याय करत नाही, पण त्यांच्या गाडीला असं झालंय. ही कुठली पद्धत आहे? म्हणजे ढोल दोन्ही बाजूनं वाजतो म्हणून दोन्हीकडून वाजवायचा का? तसं होणार नाही. तर कुठेतरी आपल्याला आपण स्वतःहून पत्ते लावून घेतले पाहिजेत, नियम लावून घेतले पाहिजेत आणि माझी शर्यत कशी अजून चांगली होईल त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
सर, 8 तारखेच्या मैदानाबद्दल काय सांगताल बरडकरांच्या?
8 तारखेच्या मैदानाला बरडकरांनी आता बाईटमध्ये सांगितलं की आम्ही त्या पद्धतीनं, मी फक्त बरडकरांच्या आयोजकांना एकच सांगेन की निर्णय जे संघटनेचे आहेत, बघा मी अजून एक सांगतो,
हां,
त्या नियमाला धरूनच
त्या संघटनेच्या नियमानुसार मैदान घ्या. आणि जर जर अडचण आली तुम्हाला की निर्णय घेताना बाबांनो इथं मला थोडी वाईज कॉम्प्लिकेटेडपणा येतोय, तर तुम्ही संघटनेकडे जावा. आणि संघटनेकडे बैलगाडी मालक गेल्यानंतर ते जर खरंच ही असेल तर संघटनेचे पदाधिकारी मिळून निर्णय घेतात. असं वैयक्तिक पैलवान घेत नाहीत, आबा घेत नाहीत, सगळे एकमेकाला विचारविनिमय करतात आणि मग तो निर्णय घेतात. वैयक्तिक असं कोण घेत नाही, म्हणजे पैलवान घेतात किंवा आबा घेतात असं नाही. आणि ते सगळ्यांना मिळून घेतात, आबा असतील पैलवान असतील, खरं सर्वसमावेशक भूमिका आहे. फक्त एक त्यांना तरी आपण लोट द्यायचा किती, बरं त्यांनी निर्णय दिला तर काहींना पटत पण नाहीत. मग त्या मैदानात सांगतात, ह्या मैदानात सांगतात, मग आमच्यावर आत्ता अन्याय झाला तर तुम्ही त्याच्यावर बोलत नाही. बोलायला आम्ही आहे 100%, आम्ही तुमचं ऐकतोय किंवा तुमचं काय असेल ते म्हणणं संघटनेपर्यंत पण पोहोचवतोय, पण तिथं कुठंतरी एक पर्यायी व्यवस्था असते, त्या पण व्यवस्थेचा आपण अंगीकार केला पाहिजे. तर 8 तारखेला मी सांगेन जे नियम आहेत संघटनेचे, आणि इथून पुढं पण संघटनेचे जे नियम आहेत ते प्रत्येक मैदानात आम्ही पुकारताना सांगतोय, काट्या ही नेऊ नका खाली, काट्या नेऊ नका खाली, खाली काट्या जप्त केल्या जातात तरी पण फोका मिळतात, कशा लागतात मग, किंवा काय होतंय खाली गेल्यानंतर, आसूड का लागतोय, चाबूक का लागतोय, मग का कोणास ठाऊक आपणच आपल्या क्षेत्रात का बरं अशी अडचण निर्माण करतोय. एक आई वैयक्तिक बाबांनो, मी काय एवढा मोठा नाही की तुम्हाला सांगितलं पाहिजे, उलटं माझं क्षेत्र आहे, जसं तुम्ही माझ्या क्षेत्रात आहे, मी तुमच्या क्षेत्रात आहे.
बरोबर आहे ना सर.
आणि आम्ही 10 वेळा म्हणतो की आम्हाला जे आहे की आम्हाला जेवढी बाबांनो 4 गोष्टीनं ओळख झालेली आहे हे तुमच्यामुळं झालेली आहे, पण आपण सगळ्यांनी मिळून ही शर्यत जोपासली पाहिजे. कारण कुठला पण मालक असेल तर बैलाला मारतो का नाही का नाही हे ज्याचं त्याला माहीत आहे. फक्त एक त्या वेळेला जर तुम्हाला तिथं दिसत असेल तर तुम्ही ॲक्सेप्ट पण केलं पाहिजे ना,
बरोबर आहे ना.
थांबलं पाहिजे. मग आपण काय गोष्टी आहेत त्यासाठी तर आम्ही आयोजकांना म्हणेन तुम्ही जे नियम कराल त्या नियमानुसार आणि संघटनेला प्रत्येक वेळेला बाबांनो काय आता संघटनेचे एवढे नियम चांगले आहेत, आता काही गोष्टी नवीन आल्या आहेत तर नवीनला नवीन नियम निघणारच, तिथं कुठेतरी फ्लेक्झिबिलिटी राहणार, पण त्याला पर्याय आपण केलेले आहेत, तर तुम्ही ते निर्णय घ्यावेत असं मी म्हणेन. आणि बैलगाडी मालकांनी आयोजकांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने ते मैदान घेतील, तर त्यांना नोंदीला सहकार्य करा. हां,
आज
ऑनलाईन आहे ना?
ऑनलाईन नोंद चालू आहे 8 तारखेच्या मैदानाची. सर्वांनी ऑनलाईन नोंद करून सहकार्य करायचं आहे.
गट कधी काढायची, काय करायचे हे आपल्याला मेसेजद्वारे सांगितलं जाईल.
आणि आता इथून पुढं यात्रेचे मैदान होणार आहेत. यात्रेच्या मैदानाला नोंदी कशा होतात, काय होतात, ऑनलाईन होतात का, त्या यात्रा कमिटी जुन्या पद्धतीवर चालते, त्यावेळेला परत नियमात थोडे बदल होतील, पण तिथं परत अडचणी येणारच आहे, पट्टीचा, पायाचा, सगळ्या अडचणी येणार आहेत. तर मी म्हणतोय काय की थोडा काहीतरी गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आयोजक जे आहेत तालुका कमिटी, आता फलटण तालुका कमिटी इथं सगळे पदाधिकारी होते. रोहित सर जरा काहीतरी काम होतं म्हणून ते आज काही येऊ शकले नाहीत, दवाखान्यात होते, तर ते नव्हते.
घरी आज दवाखान्यात
सगळी संघटना इथं उभी राहते, ते निर्णय घेत आहेत. तरी आपण मग संघटनेचं ऐकणार नाही तर मग कोणाचं ऐकणार? मग आपण लिहिताना मैदानाचं लिहितो की बाबा हे संघटनेच्या नियमानुसार आहे, नियम आहेत, त्या नियमाचं आपण खरंच पालन केलं पाहिजे. मी एवढंच म्हणेन, मला ह्याच्यावर जास्त कळत नाही. आणि मी किंवा समालोचक असतील, हे तात्या आहेत, मयूर आहेत किंवा सगळे समालोचक आहेत आमचे, मोरे आहेत, बाबा रणजित आहे, आम्ही एक सांगण्याचा प्रयत्न करत असतो की हे जिथं कुठं अज्ञान असेल ते अज्ञान दूर करायचा प्रयत्न करतो. आम्ही काय असं वैयक्तिक त्या बैलगाडी मालकाचं चांगलं आणि ह्या माणसाचं वाईट व्हावं असं आम्ही म्हणत नाही आणि आम्हाला म्हणायचा अधिकारसुद्धा नाही, कारण तो पण आमचा आहे आणि हा पण आमचा आहे.
बरोबर आहे ना.
त्यामुळं आम्हाला असं वाटतं फक्त काही लोक गैरसमज करून घेतात की ते समालोचक त्यांची गाडी असल्यानंतर असं बोलतात, त्यांचं असलं की असं. आम्ही तसं बोलत नाही. जो नियम आहे, जो सूर्य आहे त्याला सूर्यच म्हणजे, जो जयेंद्र आहे त्याला जयेंद्रच म्हणायचं. हे आमचं काम आहे आणि हे आम्ही केलंच पाहिजे.
धन्यवाद सर.
मनापासून धन्यवाद.